नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त अशा भागामध्ये आपल्याला खूपच इंटरेस्टिंग असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की आता ठरलं तर मग ही मालिका आता आपल्याला वेगळ्याच वळणावरती जाताना दिसतीये. सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचंही प्रेम सक्सेसफुल होऊन त्यांनी दोघांनी एकमेकांशी लग्न केलं. पण मात्र आता घरचे सगळे सायली आणि अर्जुन यांच्या दोघांच्याही विरोधामध्ये होते. कल्पना, पूर्णाजी, प्रताप, अश्विन हे सगळे सायलीच्या विरोधामध्ये आणि हे सगळे सायलीचा तिटकारा करतात. कारण की आता प्रियाने त्यांच्या मनामध्ये सायलीच्या विरोधामध्ये एवढं विष कालवलेलं असतं की ते सायलीकडे एका चांगल्या नजरेने पाहतच नसतात. त्याच्यानंतर सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचंही लग्न झाल्यानंतर अर्जुन शेवटी निडरपणे सायलीला घरी घेऊन येतो आणि सायलीला घरामध्ये प्रवेशसुद्धा देतो. पण मात्र अर्जुनने जरी सायलीला एक्सेप्ट केलेलं असलं तरीसुद्धा घरातले कोणीही सायलीला एक्सेप्ट करायला तयार नसतात. सायली त्यांना कन्व्हिन्स करण्याचा, त्यांना मनवण्याचा खूप, पण मात्र घरातलं कोणीही काहीच सायलीचं ऐकून घ्यायला तयार नसतात. प्रियाचे डावपेच मात्र सुरूच असतात, पण मात्र प्रियाचे डावपेच हे तिच्यावरतीच उलटत असतात आणि सायली बरोबर तिला जशास तसं उत्तर देत असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे महिपत आणि साक्षी यांच्या दोघांचेही सगळे काटे पलटलेले असतात. शेवटी आता जोशी वकिलांचा डाव हा अर्जुनने उधळून लावून अथर्व विचारेचं सत्य सर्वांसमोर आणलेलं असतं. म्हणजेच की आता अथर्व विचारे हा साक्षीचा कोणीही भाऊ नाहीये असं अर्जुनने कोर्टामध्ये पुराव्यानिशी सिद्ध केलेलं असतं आणि त्याच्यामुळे साक्षीला जेल झालेली असते आणि तिला दंडसुद्धा भरावा लागलेला असतो. साक्षी जेलमध्ये खडी फोडायला गेली आणि आता साक्षीला अर्जुनने जेलमध्ये पाठवलंय हे पाहता महितू महिपत तर पेटूनच उठलेला असतो आणि तो सायली अर्जुन यांच्या दोघांना कसा त्रास देता येईल हेच बघत असतो. खासकर महिपत मधुभाऊंवरती चिडलेला असतो आणि त्याला मधुभाऊंचा जीव घ्यायचा असतो. महिपत मधुभाऊंना मारण्याचे खूप प्रयत्न देखील करतो, पण ऐन वेळेला सायली आणि अर्जुन दोघे मध्ये येतात आणि मधुभाऊंचा जीव वाचवतात. पण मात्र सायली दरवेळेस मधुभाऊंचा जीव वाचवेल असं नाही ना, म्हणूनच आता सायलीने मधुभाऊंना तिच्या मैत्रिणीकडे म्हणजेच की जानकीकडे पाठवायचं ठरवलेलं असतं. जेव्हा आता सायली जानकीकडे पाठवते, पण मात्र आता इकडे ऐश्वर्याने तिचा एक वेगळा डाव खेळलेला असतो. आता सयाजीरावांचा महिपत हा मित्र असतो आणि त्याच्यामुळे जानकीने मधुभाऊंना इथे तिच्या घरी गोडाऊनमध्ये लपवलंय हे आता ऐश्वर्याला समजल्यानंतर ऐश्वर्या लगेच ती बातमी महिपतपर्यंत पोहोचवते. आणि धुरुडाच्या दिवशी प्रिया नशेमध्ये असताना सायलीला समजतं की महिपत व सर्वांना समजलंय की मधुभाऊ जानकीकडे मोशीला आहेत. आता हे प्रियाच्या तोंडून समजल्यानंतर सायली लगेच अर्जुनकडे येऊन अर्जुनला ही बातमी देते आणि मधुभाऊंचा जीव धोक्यामध्ये हे समजल्यानंतर सायली लगेच मधुभाऊंकडे जायला निघते. पण मात्र आता इकडे ऐश्वर्याने एक वेगळाच डाव खेळलेला असतो आणि जानकीचं जेव्हा मधुभाऊंकडे लक्ष असतं तेव्हाच ऐश्वर्या नानांना त्रास द्यायचं ठरवते आणि ऐश्वर्या नानांना एका गोडाऊनमध्ये कोंडून ठेवते. नानांना हळूहळू चालायला सुद्धा यायला लागलेलं असतं आणि त्यांची स्थिती आधीसारखी उत्तम झालेली असते. आता त्याच्यानंतर नाना कशीबशी त्या गोडाऊनमधनं आपली सुटका करतात पण मात्र शेवटी ऐश्वर्याच्या माणसांनी नानांना पळताना पाहिलेलं असतं आणि त्या नानांच्या मागावरतीच असतात. त्यानंतर इकडे दुसरीकडे सायली आणि अर्जुन दोघेही मधुभाऊंकडे जाण्यासाठी निघालेले असतात. पण मात्र ऐन वेळेला नाना इकडे सायली आणि अर्जुन यांच्या गाडीमध्ये बसतात आणि इकडे घरी येतात. इकडे दुसरीकडे जानकीने नानांना गोडाऊनमधनं तर बाहेर काढलेलं असतं, पण मात्र ऐश्वर्या आणि महिपतची गुंड ही मधुभाऊंच्या मागावरतीच असतात. जानकी कशीबशी पळ काढत मधुभाऊंना तिकडनं पळवण्याचा प्रयत्न करत असते, त्यांना सेफ जागेवरती ठेवण्याचा प्रयत्न करत असते. पण शेवटी ऐश्वर्या आणि महिपतची गुंड ही मधुभाऊंना पाहतातच आणि लगेच मधुभाऊंवरती हल्ला करायला लागतात. तेवढ्यात लगेच तिथे सायली आणि अर्जुन हे दोघे पोहोचतात. आता ते त्याच्यानंतर मधुभाऊंना तिकडनं घेऊन जात असतात, पण मात्र सायली, अर्जुन, जानकी हे सगळेच त्या गाडीच्या मागावरती जाऊन मधुभाऊंना तिकडनं सोडवतात. अर्जुन महिपतच्या गुंडांना बेदम मारतो, मधुभाऊंची तिकडनं सुटका करतो. पण मात्र आता महिपतने तर फुल आदेश दिला असतो की जो सुद्धा त्या म्हाताऱ्याला म्हणजेच की मधुभाऊंना वाचवायला येईल त्याला सरळ मारून टाकायचं. मग आता त्याच्यानंतर जानकी सायली मधुभाऊंना तिकडनं घेऊन जात असताना तेवढ्यात महिपतचा एक माणूस येतो आणि तो आता मधुभाऊंवरला मारण्यासाठी त्यांच्यावरती बंदूक रोखतो. पण मात्र आता जानकीमध्ये येते आणि जानकीला गोळी लागते. आणि हे सगळं पाहता सायली, अर्जुन आणि ऋषिकेश सुद्धा यांच्या पायाखालची तर जमीनच सरकते आणि आता जानकीला वाचवण्यासाठी तिला सगळे हॉस्पिटलमध्ये नेतात. तर आता मित्रांनो, येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला खूपच असा जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मग त्याच्यानंतर सायली आणि अर्जुन मधुभाऊंचा जीव धोक्यात आहे हे समजताच त्यांना घरी घेऊन येतात. पण मात्र घरचे म्हणजे पूर्णाची, कल्पना मधुभाऊ खून आहेत असं त्यांना सक्त पटलेलं असतं आणि सायली अर्जुन यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमुळे मधुभाऊ व त्यांचे संबंधसुद्धा दुरावलेले असतात. पूर्णाची, कल्पना, प्रताप हे मधुभाऊंना घरामध्ये ठेवण्यासाठी नकार देतात. पण मात्र मधुभाऊंना सेफ जागेवरती ठेवायचं म्हटल्यानंतर तेवढीच एक जागा असते. मग आता सायली आणि अर्जुन हे दोघेही कल्पना पूर्णाजी यांना कन्व्हिन्स करतात आणि मधुभाऊंना तिथे घरामध्ये ठेवण्यासाठी शेवटी म्हणवतातच. पण मग मित्रांनो, आता पुढे जानकीचं काय होणार हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. मग त्याच्यानंतर जानकी ऐनवेळेला मध्ये येऊन मधुभाऊंचा जीव वाचवते. मधुभाऊंच्या अंगावरती जी गोळी असते ती जानकी स्वतःच्या अंगावरती रोखते आणि जानकीला जखम होते. आता मग त्याच्यानंतर पुढे सायली, अर्जुन, ऋषिकेश जानकीने मधुभाऊंची गोळी अशी आपल्या स्वतःच्या अंगावरती झेलली हे पाहता तर ते सगळेच खूप घाबरून गेलेले असतात. मग आता त्याच्यानंतर जानकी जमिनीवरती कोसळते. ऋषिकेश जानकीला पकडण्यासाठी येतो, तिला पाहतो की तिला काय झालंय आणि जानकीला अशी गोळी लागली आहे ते पाहता ऋषिकेश तर आता भयंकर घाबरलेला असतो. पण मात्र त्याच्यानंतर सायली आणि अर्जुन यांना समजलं असतं की हे सगळं महिपत आणि सयाजीरावांचं काम आहे. शेवटी सायली अर्जुन हे मधुभाऊंना तर वाचवतात, पण मात्र जानकीला आता मृत्यूशी लढावं लागत असतं. सायलीला आणि या गोष्टीचा खूप मोठा पश्चाताप होत असतो की मी उगाचच जानकीला या सगळ्यामध्ये खेचलं.
जर मी जानकीला या सगळ्यामध्ये खेचलं नसतं, तिला मधुभाऊंची जबाबदारी मी दिली नसती तर हे सगळं झालंच नसतं, अशी सायली मनोमन विचार करत असते. आणि तिला हे सगळं केल्यामुळे तिला असं जानकीला खाली पडलेलं, कोसळलेलं, तिला गोळी लागलेलं पाहता सायली बेचैन होत स्वतःशी विचार करत असते आणि पश्चाताप करत असते की मी उगाचच मधुभाऊंना जानकीच्या हातामध्ये सोपवलं. जानकीने तिची कामगिरी चोख केली. म्हणजेच की जानकीने मधुभाऊंना काहीही होऊ दिलं नाही, मधुभाऊंचा जीव वाचवला. पण मात्र तिने मधुभाऊंना जीव वाचवण्यासाठी त्यांना काहीही न व्हावं म्हणून स्वतःच्या अंगावरती गोळी रोखली. तर मग त्याच्यानंतर येणाऱ्या ट्विस्टमध्ये सायली तर आता जानकीला काही होऊच देणार नाही, कारण की जानकीच्या पाठीशी ऋषिकेश, सायली, अर्जुन सगळेच असतात. त्याच्यामुळे ते आता चौघेही जानकीला काही नाही होऊ देणार आणि जानकीचं सुद्धा ते जीव वाचवणार. तर मग आता त्याच्यानंतर ते आता सगळे जानकीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. पण मात्र आता इथे मोठा प्रश्न असतो तो म्हणजे नानांचा. त्या गुंडांना नाना परत सापडलेले असतात आणि नाना परत त्या गुंडांच्या हातामध्ये लागल्यामुळे ते गुंड नानांना परत तिकडनं घेऊन जातात. पण मात्र नानांना ही गोष्ट माहिती असते की ते गुंड त्यांच्या मागावरतीच आहेत. म्हणून जेव्हा नाना सायली आणि अर्जुन यांच्या गाडीमध्ये बसलेले असतात तेव्हाच ते त्यांच्या डिक्कीच्या तिथे लिहितात की मी नानासाहेब रणदिवे, माझा जीव धोक्यात आहे, मला वाचवा. नानांनी सर्व इन्फॉर्मेशन तिथे लिहिलेली असते. मग त्याच्यानंतर सायली आणि अर्जुन त्यांचं दोघांचे अचानक लक्ष तिथे डिक्कीच्या तिथे जातं आणि त्यांना समजतं की हे सगळं नानांनी लिहिलंय आणि नानांचा जीव धोक्यामध्ये. आता त्यांना पुढे नानांना वाचवण्यासाठी क्लू मिळालेला असतो. सायली आणि अर्जुन आता हे दोघेही नानांना सुखरूपपणे घरी आणतात, कारण की जानकीने तिचं कर्तव्य चोखपणे पार पाडलं म्हटल्यानंतर सायलीला सुद्धा तिचं काम चोखपणे पार पाडावं लागणार असतं. हेच ध्येय सायली मनामध्ये ठेवून सायली आणि अर्जुन दोघे आता नानांना सुद्धा वाचवतात, त्यांना सुद्धा सुखरूपपणे घरी आणतात. आणि आता इथे जानकीचा सुद्धा जीव सुखरूपपणे वाचलेला असतो आणि जानकी पूर्णपणे बरी झालेली असते. सायली अर्जुनने शेवटी नानांना सुद्धा सुखरूपपणे घरी सोडवून आणलेलं असतं आणि नानांचा सुद्धा जीव वाचवलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं ठरलं तर मग मग मालिकेमध्ये पुढे काय होणार नवनवीन अशा ट्विस्टसाठी आणि त्याच्यानंतर पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील भागांचे नोटिफिकेशन, डेली अपडेट्स लगेच वेळच्या वेळी मिळत जातील. आणि thank you so much की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. Thank you.